Panvel पासून फक्त पाच मिनिटावरती वन बी एच के पंचवीस लाखाला मिळतात, हे खरं आहे का? तर नाही, हे पूर्णपणे खरं नाही. मार्केटमध्ये काही ऍड्स मिसलिडिंग आहेत, ज्यामध्ये पंचवीस लाखाचा one B H K actual site व्हिजिटला गेल्यानंतर समजतं की तो रेल्वे स्टेशन पासून जवळपास पंचवीस ते तीस मिनिटाच्या ड्राईव्ह डिस्टन्सवरती आहे. तर आता रियालिटी अशी आहे की Panvel railway station पासून पाच मिनिटाच्या ड्राईव्ह डिस्टन्सवर जर तुम्ही वन बी एच के बघितला तर तो तुम्हाला पडेल साठ ते ऐंशी लाखांपर्यंत. त्यानंतर पंधरा ते वीस मिनिटाच्या ड्राईव्ह डिस्टन्सवरती जाल तर तो तुम्हाला मिळेल जवळपास पस्तीस लाखांपासून चाळीस लाखांपर्यंत. आणि वीस मिनिटाच्या वरती जर तुम्ही तिकडे जाल तर तुम्हाला पंचवीस ते तीस लाखांमध्ये वन बी एच के भेटेल. या ठिकाणी तुम्ही असं करू शकता की जी डायरेक्ट तुम्हाला इन्फॉर्मेशन भेटलेली आहे ते डिस्टन्सेस तुम्ही क्रॉस व्हेरीफाय करा आणि त्यानंतरच तुमची साईट व्हिजिट शेड्यूल करा. आणि जर तुम्ही नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टच्या जवळ म्हणजेच पनवेल, पुष्पकनगर, करंजाडे, उलवे ह्या लोकेशन्समध्ये वन बी एच के किंवा two B H K property बघत आहात तर आमच्या एक्सपर्ट टीम सोबत कनेक्ट व्हा, कारण आम्ही वन पॉईंटला direct builder properties, site visits, loan assistance, registration and agreement ह्या सगळ्या पॉईंटवर तुम्हाला गाईड करतो. अशा प्रकारे आम्ही घर घेण्याच्या पूर्ण प्रोसेसला तुमच्यासाठी इझी करतो. सो जे कोणी इंटरेस्टेड क्लायंट्स असतील त्यांनी आम्हाला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.